देश विदेशातील घटना, घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सध्या भारतात तसेच महाराष्ट्रात केंद्र व राज्य सरकारचा समन्वयांवर सरकार असल्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला रोज काही ना काही स्कीम सरकार राबवत आहे. 70 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना बसमध्ये मोफत सवलत, तसेच महिलांना अर्धे भाडे आणि आता तर शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केल्याने महिला वर्गात प्रसन्न वातावरण निर्माण झाले आहे. महिलांनी चक्क एसटी बसमध्ये सूर लावून मोदींचं गाणं म्हटलं.
राजमा मस्त जाऊ बँकमा, मोदी राजमा मस्त जाऊ बँकमा, मस्त जाऊ बँकमा, सही करू वटमा, मस्त जाऊ बँकमा, सही करू वटमा, सही करू वटमा, पैसा लेऊ हातमा, सही करू वटमा, पैसा लेऊ हातमा, मोदी ना राजमा मस्त जाऊ बँकमा, मोदी ना राजमा मस्त जाऊ बँकमा, सही करू इंग्लिशमा, पैसा लेऊ हातमा, सही करू इंग्लिशमा, पैसा लेऊ हातमा, नंबर देऊ वटमा, मोबाईल लावू हातमा, मोबाईल.
हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.